की या परळी मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला साहेब, तर 30 वर्षापूर्वी 1994 ला या परळी शहराला, परळी मतदारसंघाला ग्रहण लागलं आणि गृह खातं मिळालं आणि तेव्हापासून परळी मतदारसंघाला जे ग्रहण लागलेलं आहे, त्या परळी मधल्या माझ्या माय माऊलीचं ग्रहण आजही संपत नाहीये. 30 वर्षापूर्वी या परळी शहराचा जर इतिहास आपण पाहिला तर या परळी शहरामध्ये व्यापारी सुखानं नांदत होता. या परळी शहराची व्यापारी, या परळी शहराची बाजारपेठ या मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध होती. या परळी शहराचा वैद्यनाथ पॅटर्न, शिक्षणातला वैद्यनाथ पॅटर्न हा संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होता. मराठवाड्यातून विद्यार्थी या परळी शहरामध्ये शिक्षणासाठी येत होते. या मराठवाड्यातला व्यापारी बांधव या परळी शहरामध्ये खरेदीसाठी येत होता. दळणवळण होत होता. माता भगिनी माझी शांत होती, माता भगिनीला सुरक्षा होती, तरुणांना रोजगार होता, बेरोजगारीची समस्या नव्हती, सिंचनाचं क्षेत्र त्यावेळेला होतं. परंतु गेल्या 30 वर्षात या परळी मतदारसंघात एकही सिंचनाचा प्रकल्प ज्यांना आपण अनिर्बंध अशी सत्ता दिली त्यांनी आणलेला नाही.